हिवाळ्यात खाण्यासाठी गोल्डन कलर, हेल्दी, कुरकुरीत, खुसखुशीत अशी ही मेथी मठरी. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मेथी मठरी करण्यासाठी आपण इथे मेथीच्या जोडीतली पानं घेतलेली आहेत. आपण नुसती पानं घ्यायची आहेत, त्याचे देठ घ्यायचे नाही आहेत. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण तिला कापायची आहे. कापल्यानंतर ती 2 कप भरली पाहिजे.
आपली मेथी बारीक कापून झालेली आहे. चला आता आपण पुढच्या प्रोसेसला लागूया. आता आपण गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. आपण त्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि त्यात आपण जी बारीक मेथी कापून घेतली होती ती टाकायची आहे. मेथी आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायची आहे. अगदी ती चांगली मऊ शिजेपर्यंत. मेथी जशी जशी शिजत जाईल तशी तशी ती आळत जाईल. बघा ती केवढीशी झालेली आहे. मेथी आपण तुपावरच परतायची आहे आणि ती जशी जशी शिजत जाईल तसं तसं तिच्यातला कडवटपणाही कमी होत जाईल. आपली मेथी मऊ झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि तिला झाकून ठेवूया. आता आपण एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे एक आणि हे अर्धा. गव्हाचं पीठ तसंही तब्येतीसाठी चांगलं असतं मैद्यापेक्षा, परंतु तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी पूर्णपणे मैदाही घेऊ शकता. त्यामध्ये आपण अर्धा कप रवा घालणार आहोत. हा आपण 0 नंबरचा रवा घातला तर उत्तम.
तुमच्याकडे जर 0 नंबरचा रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घातला तरीही चालेल. रव्यामुळे मठरी क्रिस्पी होईल.
आता मठरीची चव वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. 1 छोटा चमचा आपण ओवा घालणार आहोत. ओवा आपण हातावर चोळून घालायचा आहे, ज्याच्यामुळे त्याचा स्वाद अजून वाढतो.
पाऊण चमचा आपण काळी मिरी पावडर घ्यायची आहे. ती जाडसरच घ्यायची आहे, म्हणजे कुटताना ती आपण जाडसरच कुटायची आहे.
पाव चमचा आपण हळद घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घ्यायची आहे. 1 चमचा धना पावडर घ्यायची आहे.
1.5 चमचा आपण सफेद तीळ घेणार आहोत. हे तीळ आपण थोडेसे भाजून घेतलेले आहेत. तिळामुळे चवही वाढते आणि मठरी छान दिसतेही. हिवाळ्यात तीळ खाणं केव्हाही चांगलं, तब्येतीसाठी ते उत्तमच असतात. 1 चमचा आपण साखर टाकणार आहोत. या जागी तुम्ही पिठी साखरही घेऊ शकता. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं आहे.
आणि त्यामध्ये आपण जी मेथी परतून घेतली होती पॅनमध्ये ती टाकायची आहे. आणि परत एकदा सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे.
आता आपण पाणी टाकून मिश्रणाचा घट्ट गोळा बनवायचा आहे. या मिश्रणात आपण 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. ते जाडसरच टाकायचं आहे, त्याला आपण पातळ करायचं नाहीये.
आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
आपण 2 चमचे साजूक तुपाचं मोहनच घातलेलं आहे. फक्त ते गरम करून नाही घालायचं, असंच घालायचं आहे.
अजून याला पाणी लागेल.
आपला घट्ट गोळा करून झालेला आहे. बघा, असा घट्ट गोळा झाला पाहिजे आणि तो 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचा आहे.
आपला गोळा रेस्ट करतोय तोपर्यंत आपण त्याला लागणारं साठं बनवूया. त्यासाठी आपण इथे 2 चमचे मैदा घ्यायचा आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. आणि त्यात आपण 3 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. आता हे साजूक तूप आणि मैदा आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण तूप पातळ घेतलेलं नाही आहे, असं जाडच घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. आपलं साठं तयार आहे. आता आपण साठं बाजूला ठेवून आपण जो गोळा बनवला होता तो घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मळून घ्यायचा. परत त्याला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आपला गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. आपण गोळे लाटूया.
आपली पातळ पोळी लाटून झालेली आहे. आपण त्याला साठं लावूया. आणि त्याला मध्ये फोल्ड करूया. परत साठं लावूया. खालून वर फोल्ड आणि वरून खाली फोल्ड, असे त्याचे 4 फोल्ड झालेले आहेत. आता त्याला आपण परत लाटणार आहोत. त्याआधी थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. आणि त्याला असं हळवार हाताने आपण लाटून घ्यायचं आहे. लाटताना आपण जाडसर लाटायचं आहे. आणि बाजूच्या कडा कापून टाकायच्या आहेत. आपल्याला ते चौकोनी हवे. आता आपण याचे जाड जाड परत तुकडे पाडणार आहोत.
याप्रमाणे आपण बाकीच्या पिठाचे पण करून घेऊया. तळण्याकरता आपण कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये गोडे तेल घातलेलं आहे. अर्ध्या गोळ्याच्या मठरी आपल्या लाटून झालेल्या आहे. चला आता आपण त्यांना तळूया. तेल आपलं तापतच आलेलं आहे. तेलात जेवढी मठरी जाईल तेवढी आपण टाकायची आहे. आणि गॅस स्लो करायचा आहे. जर आपण गॅस फास्ट ठेवला तर ती आपल्याला वरून भाजेल, चांगली भाजून येईल, परंतु आतमध्ये कच्ची राहू शकेल. म्हणून आपण गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर त्याचे चांगले लेयर्स सुटतात. आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलरवर त्याला तळून घ्यायचे आहे. आपली मठरी तळून झालेली आहे. आपण तिला आता काढूया. बघा किती छान लेअर सुटलेले आहे.
बघा, मेथी मठरीला किती छान लेअर सुटलेले आहेत, खूप सारे लेयर्स सुटलेले आहेत. कलरला तर ती गोल्डन ब्राऊन झालेली आहेच, परंतु चवीलाही ती खूप छान झालेली आहे. अशी ही मेथी मठरी, हेल्दी मेथी मठरी, खुसखुशीत मेथी मठरी तुम्ही नक्की करून पहा.